तीस तारखेला निश्चित झालेला आहे आणि या दौऱ्याची तयारी मंत्री महोदय अनेक दिवसापासून करत आहेत. आणखीनही बऱ्याच लोकांना त्याच्यावर विश्वास बसत नाही, पण दौरा फायनल झाला, त्यांचे सगळे माणसं उदगीरमध्ये येऊन थांबले आणि हा कार्यक्रम अतिशय चांगला व्हावा म्हणून दर्जेदार व्हावा आणि लोकांच्या पर्यंत जावं या उद्देशानं माननीय सर्व पत्रकार महोदयांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. मी सर्व पत्रकार महोदयांचे आमच्या तर्फे हार्दिक हार्दिक त्यांचे आभार मानतो आणि मी मंत्री महोदयाला विनंती करतो की त्यांनी प्रेसला संबोधित करावं. त्यांच्यानंतर माननीय संभाजी भैया पाटील बोलतील.
आपल्या राज्याचे मंत्री सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब, माननीय अण्णा, माननीय सावकार आणि उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि आजच्या पत्रकार परिषदेसाठी म्हणजे कमीच वेळामध्ये आपल्या सर्वांना निरोप दिल्यानंतर आपण सर्वजण जे उपस्थित झाला त्यासाठी आपल्या सर्वांचे स्वागतही करतो आणि आपले आभारही व्यक्त करतो. आज च्या पत्रकार परिषदेच्या मागची भूमिका म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, काल राज्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी राष्ट्रपती महोदयांच्या कार्यक्रमाची तयारी झाली. त्या तयारीनंतर जिल्ह्याच्या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेतली. ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती ही आपल्यापर्यंत देणं ही आपली जबाबदारी असते, नेतृत्वाची ही जबाबदारी असते. त्या निमित्ताने आज आपल्या सर्वांना बोलवलं आहे. पूर्ण कार्यक्रमाची जी लाईनअप असणार आहे कशा पद्धतीने असणार आहे. आजच्या तयारीसाठी तीस तारखेच्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी आज आम्ही सर्वांनी एकत्रित महायुतीची बैठक घेतली. बैठकीमध्ये सर्व पक्षाचे लोक आम्ही सर्वांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं, सर्वजण उपस्थित झाले. जवळपास साडेपाचशे ते सहाशे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही पत्रकार बैठक आमची संपन्न झाली. आणि तीस तारखेसाठी सर्वजण कार्यकर्ते कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी सर्व खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहत असताना की ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी राष्ट्रपतींचा कार्यक्रम होणं हेच आमच्यासाठी आम्ही बघत असताना आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. मी आवर्जून मंत्री महोदयांना सांगितलं, खरंच आतापर्यंत कधी तुमचा हेवा वाटत नव्हता, पण आज जरा तुमचा हेवा वाटल्यासारखं वाटतंय म्हटले. कारण खरंच त्यांचं कौतुक करणं आणि ही सोपी गोष्ट नाहीये.
अनेक नेतृत्व येतील, अनेक मोठमोठे राजकीय क्षेत्रातले लोक येतील आणि कदाचित समजा शहरी मतदारसंघ असता, जिल्ह्याचं ठिकाण राहिलं असतं तर कार्यक्रम होणंही आपण समजू शकतो. पण ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी हा कार्यक्रम होणं, मी सहज त्यांना बोलत असताना म्हटलं की कुठंतरी ह्या निमित्ताने तुम्ही असं जी रचना लावून राष्ट्रपतींना बोलवणं, सगळे कार्यक्रम करणे आणि तुम्ही उदगीरला जिल्हे जिल्हा करण्याच्या दिशेने घेऊन चाललात असं मला वाटतंय, असं मी त्यांना बोललो. आणि कदाचित हे ही भूमिका ही त्यांच्याही मनातलं हेच आहे आणि आपल्या सर्वांच्या मनातलं हेच आहे की उदगीर जिल्ह्याच्या जिल्ह्याचं ठिकाण बनायला पाहिजे. मला एक उदाहरण देऊन मी माननीय मंत्री महोदयांकडं पुढची पत्रकार परिषदेसाठी जबाबदारी देतो. आम्ही रेल्वे मंत्र्यांकडं लातूरला नवे रेल्वे दोन तीन एक्स्ट्रा आपल्याला म्हणजे तिरुपती असेल, हैदराबादची असतील, अशा एक नव्या दोन तीन रेल्वे मागणी करण्यासाठी गेलो होतो. आणि त्यावेळेस मंत्री महोदयांनी, पियुष गोयल साहेब होते, त्यांनी विचारले की तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर काय, म्हणजे नव्या जर रेल्वे द्यायचे असतील तर तुम्हाला तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर आहेत का, असं फोन करून विचारल्यानंतर त्यावेळेस आपल्या लातूरच्या रेल्वे स्टेशनचं इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं आणि त्यामुळं आपल्याला ज्या नव्या रेल्वे मिळायला पाहिजे होत्या त्यावेळेस ते आपल्याला रेल्वे मिळाले नाही. तसं एखादा भागाचं ज्यावेळेस आपण त्याचं विकसित भाग विकसित भागाकडे घेऊन जात असताना जिल्हा निर्मिती करण्याच्या भूमिकेकडे पुढं पाऊल टाकत असताना पहिलं विचारलं जातं की तुमच्याकडं या ह्या सर्व गोष्टीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहेत का, जिल्हा निर्मिती करण्यासाठी लागणारं जे जे इन्फ्रास्ट्रक्चर तुमच्याकडे आहेत का, असा ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस मला असं वाटतं की आज जिल्हा निर्मिती करण्यासाठीचं जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ते उदगीरमध्ये माननीय मंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये झालंय असं आम्ही स्वाभिमानाने अभिमानाने सांगू शकतो. निश्चित ह्या दिशेने त्यांनी चाललेले आहेत. उद्याच्या कार्यक्रमासाठी, तीस तारखेच्या कार्यक्रमासाठी माझी व्यक्तिगत पत्रकार बांधवांना एक विनंती असेल, व्यक्तिगत एक विनंती असेल की राष्ट्रपतींचा महामहिमचा जो दौरा आहे, राष्ट्रपतींच्या व्यक्तिगत जीवनाबद्दलची माहिती खूप जणांना, अनेक जणांना तेवढी पूर्ण माहीत नसणार आहे. पण खऱ्या अर्थाने पत्रकार बांधवांच्या माध्यमातून त्यांचे जीवनपट जे आहे ते आपण लोकांपर्यंत मांडू शकतो. कारण एक संघर्षमय जीवन म्हणजे महिलांनी एका संघर्षमय जीवनातून कशा पद्धतीने पुढं पुढचं वाटचाल करायची असते, अनेकांना ते इन्स्पायरिंग राहू शकते, त्यांना प्रेरणा देणारं राहू शकते. त्यांचं जीवन जर आपण आपल्या माध्यमातून जर राष्ट्रपतींचं जीवन या निमित्ताने आपल्याला जर मांडता आलं तर निश्चित अनेक लोकांना त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या भविष्यासाठी प्रेरणा त्या ठिकाणी मिळेल. आपल्या सर्वांना माहीत असेल आणि अनेक गोष्टी जे माहीत पण नसणार आहे. आमच्या ज्यावेळेस राष्ट्रपतींचं राज्यपालाच्या नंतर राज्यपालाचा त्यांचा कालावधी संपला परत ते कालावधी संपल्यानंतर त्यांच्या जशा रुटीनप्रमाणे बॅग गेल्या, ओरिसाला गेले, त्यांच्या गावाकडे गेले, ज्या मंदिरामध्ये त्यांनी शिकवत शिकवायचे, शाळा घ्यायचे मंदिरामध्ये, परत ते मंदिर स्वच्छ केले आणि परत तिथं त्यांनी शाळा चालू होती, त्यांची शाळा घेत होती, म्हणजे लहान लहान लेकरांना ज्यांना शिकायला. आणि हे करत असताना त्यावेळेस त्यांना फोन आला पंतप्रधानांचा की आपल्याला आगामी आम्ही विचार करू. म्हणजे एवढं सर्वसाधारण असणारे व्यक्तिमत्व, पण त्यांच्या जीवनातले जे संघर्ष, जर आपण त्याच्या खोलात जर गेलात, माहिती घेतलात, तर एक चांगलं जीवनपट, इन्स्पायरेशन किंवा प्रेरणा देणारं जीवन हे राष्ट्रपतींचं आहे. आणि असं व्यक्तिमत्व आपल्या भागामध्ये येत आहे, या गोष्टीबद्दलही आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत माहिती जावी असं आम्हाला वाटतंय. निश्चितपणे एक चांगला आणि आनंदाचा दिवस हा तीस तारीख आपल्या सर्वांसाठी असेल. आणि मंत्री महोदयांच्या मनामधली जी संकल्पना आहे ती संकल्पना त्या निमित्ताने पुढं घेऊन जाण्यासाठी, म्हणजे जनतेच्या मनातली संकल्पना या निमित्ताने, की कार्यक्रम म्हणजे निमित्त असतो. आम्ही अनेक मंत्र्यांना बोलवतो, अनेक नेत्यांना बोलवतो, त्याच्या मागचा आमचा एक हिडन एजेंडा असतो. तसा एक एजेंडा पण आहे की बाबा त्याच्या माध्यमातून आपल्या उदगीरला जी लोकांच्या मनातली भावना आहे ती कशी पूर्ण करता येईल, अशी त्यांची भावना आपल्याला माहिती आहे. परत मी आता त्यांना विनंती करतो की राष्ट्रपतींच्या कार्यक्रमाच्या बाबतीतली पूर्ण माहिती जी काही असेल त्यांनी आपल्या सर्वांसमोर सादर करतील. आपण सर्वजण कमी वेळात आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
आजच्या या पत्रकार परिषदेला आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब आणि मंचावरील सर्वच सर्वच नेते मंडळी आणि उपस्थित सर्व माझे पत्रकार बांधव, खरं तर आपण एक शॉर्ट नोटीसमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिला त्याबद्दल या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदा तुमचे मी या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व नेतृत्व सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले. महामहिम राष्ट्रपती महोदया यांचा तीस जुलैचा उदगीरचा दौरा आणि बुद्ध विहाराचं उद्घाटन आणि त्यांची सभा सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. दोन दिवसाच्या दौऱ्यावरती राष्ट्रपती महोदया महाराष्ट्रात त्या ठिकाणी येत आहेत. तीस तारखेला मुंबईवरून राजभवनातून ते निघतील आणि नांदेडच्या विमानतळावर त्या ठिकाणी येतील आणि नांदेडच्या विमानतळावरून वेळ किती आहे साहेब?
अकरा वाजता दहा पंचावन्न अरे नांदेडला दहा पंचावन्न आणि अकरा पाचला निघतील इथं अकरा पंचेचाळीस एअरपोर्ट.
नांदेडला याच्यासाठी उतरतायचं खरं तर ते लातूरलाच, कारण त्यांचं बोईंग विमान असल्यामुळं आणि तीन हेलिकॉप्टर त्यांचे असतात नेहमीचे, आणि म्हणून ते नांदेडला मोठं विमानतळ आहे या अंजित साहेब नेमका इश्यू आहे, आणि म्हणून ते त्या ठिकाणी उतरतील आणि डायरेक्ट हेलिकॉप्टरनी उदगीरमध्ये येतील. हेलिपॅडवर उतरल्यानंतर प्रशासनाच्या वतीनं, आपण उदगीरकरांच्या वतीनं त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं जाईल आणि तिथून डायरेक्ट त्या बुद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळ्याला त्या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि तिथं देशातले, महाराष्ट्रातले अनेक पूज्य भंते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तिथं बुद्धवंदना, आशीर्वाद वचन त्या ठिकाणी होईल आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर ते डायरेक्ट उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती राष्ट्रपती महोदया सर्व जनतेला, उदगीरकरांना, लातूर जिल्ह्यातील जनतेला, मराठवाड्यातील जनतेला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्यानंतर त्या रेस्ट हाऊसला या ठिकाणी येणार आहेत आणि किमान दोन तास वेगवेगळ्या भेटी, त्यांनी जे कुणाला वेळ दिलेला असेल त्या भेटी त्या घेतील आणि तो राखीव वेळ त्या ठिकाणी जवळजवळ आपल्याकडं चार तास त्यांचा वेळ त्या ठिकाणी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये दोन दिवसाच्या दौऱ्यावर येत असताना एवढा वेळ कुठेही त्यांनी त्या ठिकाणी दिलेला नाही. आणि म्हणून त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्यपाल रमेशजी बैस साहेब, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री गिरीश महाजन साहेब आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि जिल्ह्यातले सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. आणि ते इथून पुन्हा नांदेडला जाऊन नांदेड मार्गे ते दिल्लीला त्या ठिकाणी जाणार आहेत. काल आम्ही आदरणीय भैयासाहेबांनी आम्ही प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी जे काही राष्ट्रपती महोदयांचा प्रोटोकॉल असतो त्या प्रोटोकॉल प्रमाणे तयारी कशा पद्धतीने करायची त्याचाही आढावा त्या ठिकाणी आम्ही घेतला. विविध पथके स्थापन करून त्या काही अधिकाऱ्यावरती जबाबदारी त्या ठिकाणी आम्ही सोपवण्यात आली. दौऱ्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या नियोजनाचा आढावा घेऊन एक सूक्ष्म नियोजन कशा पद्धतीने करता येईल त्याच्या सुद्धा सूचना आम्ही त्या ठिकाणी दिल्या. सुरक्षेचा आढावा सुद्धा त्या ठिकाणी आम्ही घेण्यात आला. आणि म्हणून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उदगीर आणि जळकोटमधले तर जनता येईलच, पण लातूर जिल्ह्यातील सुद्धा मोठ्या प्रमाणावर महामहिम राष्ट्रपती महोदयांना पाहण्याकरता, त्यांना ऐकण्याकरता त्या ठिकाणी येणार आहेत. म्हणून मला आपल्याला नम्र विनंती करायची आहे की आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यूट्यूब असेल, या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून राष्ट्रपती महोदय तीस तारखेला त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून त्याचा प्रचार आणि प्रसार आपण जास्तीत जास्त करून लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम करावं अशी नम्र विनंती मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी करतो. अशा अनेक कार्यक्रम आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी घ्यायच्यात, पण आपल्याला आलेली ही सुवर्ण संधी, तर आपण गेल्या दहा दिवसापूर्वी आपण त्यांना निमंत्रण दिलं होतं, इतक्या लवकर ते निमंत्रण स्वीकारतील असंही मला त्या ठिकाणी वाटलं होतं, पण ते निमंत्रण स्वीकारल्या. आपल्याला कमी जरी वेळ मिळाला असेल तर आपण सर्वजण आपण उदगीरकर जळकोटकर आपण होस्ट आहोत. म्हणून लातूर जिल्ह्यातले सर्व पत्रकार ज्यावेळेस येत असतील, महाराष्ट्रातील पत्रकार येत असतील, इंटरनॅशनल देशातले पत्रकार त्या ठिकाणी येणार आहेत, म्हणून त्या सगळे पत्रकार कधी येत असतील तर त्यांची सुद्धा जबाबदारी त्यांना सर्व व्यवस्था पुरवण्याचं काम आपल्या इथल्या सर्व पत्रकारांनी त्या ठिकाणी आपण केली पाहिजे आणि तुम्ही करणार याची शंभर टक्के खात्री मला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य होण्याकरता आपल्या पेपरच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त या चार दिवस पाच दिवस आपण लोकांपर्यंत पोहोचवा अशी नम्र विनंती या ठिकाणी मी करतो. आणि खरंच म्हणजे आपण उदगीरकर भाग्यवान आहोत की आता भैयासाहेब म्हणाल्याप्रमाणे की ग्रामीण भागामध्ये राष्ट्रपती येण्याचा हा पहिलाच मान आहे आणि आपल्या राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मू मॅडमचं जीवन संघर्ष भैयाने त्या ठिकाणी सांगितले. खरंच म्हणजे एवढं भारी व्यक्तिमत्व आपल्या शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून आपण सुद्धा सगळेजण आपण तर महापुरुषांच्या सर्व मंदिर असेल, मस्जिद असेल, सर्व गुरुद्वारे असेल, चर्च असेल, ते तर आपण रोशनाई करणारच आहोत. पण आपण हा कार्यक्रम जसं दीपावलीमध्ये आपण घर सजवतो, शहर सजवतो, त्याच पद्धतीने आपण सगळेजण मिळून हे आपलं शहर एक चांगल्या पद्धतीने सजवण्याचं काम आपण त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सुद्धा प्रचार करून त्या ठिकाणी सजवून एक आगळी वेगळी ओळख उदगीरची पार भारतापर्यंत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. आणि परत एकदा मनापासून आपण एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
हा राष्ट्रपतीच्या प्रेस संबंधी माहिती असल्यामुळं हे काही पत्रकार परिषद फक्त तुम्हाला माहितीस्तव दिली. आपण सर्व पत्रकार मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो, हार्दिक आपलं स्वागतही करतो आणि आपल्याला पुन्हा विनंती करतो की आपल्या उदगीरच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण प्रसंग समजून आपण जास्तीत जास्त प्रमाणात याला प्रसिद्धी द्यावी एवढी विनंती करतो.
एकच प्रश्न जनरल आहे. डी I O ऑफिसने पाससाठी उदगीरच्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांना त्या ठिकाणी बोलवलं. जर आपल्या माध्यमातून जर डी I O ऑफिसचा एखादा कार्य कार्यालय तात्पुरतं या ठिकाणी उदगीरला झाला तर आम्हाला जाणं जायचं वाचते सर, तेवढं तेवढंच आहे फक्त, दुसरं काही
जिल्हा माहिती अधिकारी कोण आहे? कुठे आहे? कुठे आहे? आले नाही, करूया आपण.
इथं व्यवस्था केला.
पहिल्यांदा तर तुम्हाला फर्स्ट प्रिफरन्स त्या ठिकाणी राहील. सगळे पासेस मध्ये काल आपण बोललो की इथंच इथंच त्याचा कॅम्प राहायला पाहिजे.
हां, उद उदगीरला कॅम्प.
आणि आपण सगळ्यांनी जाधव साहेब आपण बारकाईने त्या पासच्या संदर्भात सुद्धा आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आपण हे कशासाठी करतोय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की आपलं मतदारसंघ आता भैयानी म्हणाले घेवा, आपले ते मोठे भाऊ आहेत, आपण कुठेतरी आता सुरुवात आहे आपली, काय तिकडं सगळं झालंय. म्हणजे त्याच्यामुळं ही सुरुवात कशासाठी करतोय, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कशासाठी घेतलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मुद्दाम होऊन आपला जगाच्या भारताच्या नकाशावरती आपला उदगीर जळकोट मतदारसंघ हा चमकला पाहिजे आणि त्यातून काहीतरी भैया म्हणल्यासारखं वेगळं मिळालं पाहिजे. आता रेल्वेच्या बाबतीमध्ये सांगत सांगत ते राहिले की आता आपण खरं तर हा सगळा फोकस राष्ट्रपती महोदयांच्या कार्यक्रमानिमित्त आहे, पण तुम्हाला पण सांगतो मी की आम्ही भैया अण्णा पेट्रोल साहेब आम्ही परवा अश्विनी वैष्णव साहेबांना आम्ही भेटलो. एक तर बिदर मुंबई गाडी ही रेग्युलर झाली पाहिजे आणि दुसरी घटना की उदगीर ते मुंबई हे वंदे भारत त्या ठिकाणी चालू झाली पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे. त्याच्याकरता मी प्रयत्न करतोय, त्याला शंभर टक्के यश येईल ही मला त्या ठिकाणची खात्री. धन्यवाद.